मॉर्निंग. तर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलो होतो बँकेत आणि तिथून चालत येता येता दिसलं इथे एक गार्डन. तर आता मी हट्ट धरलेला की त्याला खेळायला जायचं आहे, तर तो इथे खेळतोय. आता हॅलो कर.
हॅलो.
हाय. तू कशाला आला? काय रे, हे बघ इकडे बघून सांग कशाला आला तू? खेळायला आला ना? छोटंसं गार्डन आहे, एक घसरगुंडी आणि हे इथे हो ना. ॲक्च्युली आता सकाळचं ऊन आहे तसं, पण इथे ऊन नाही, थोडीफार झाडं आहेत. चला निघायचं काय? झालं खेळून? मस्त मजा आली ना? हॅलो, ते असं पुढे पुढे जातं. असं असं होतं. तर मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी बँकेत गेले होते, तर तिथून यायला थोडासा लेट झाला आणि आत्ता मी असा झटपट असा खिचडी भात बनवला आहे, कारण मला सगळं जेवण बनवायला तेवढा वेळच नव्हता. तुम्ही बघू शकता. तर हे ताट मी अथांगसाठी तयार केलेलं आहे. तर आता मी अथांगला आधी भरवून घेणार आणि नंतर मग पुढचं मी रुटीन तुमचं. तू जेवतोयस ना आता? अथांग हॅलो कर.
हॅलो.
हे बघ खिचडी भात तुझ्यासाठी केला मी.
काय? खिचडी भात आणि हे हे काय नाही?
सॉस आहे.
खिचडी भात आणि सॉस.
सॉस बाटली बाजूला ठेव, ठेव लवकर, ठेव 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 लवकर. चला भरवू काय?
हे बघ.
हां, पाणी ओतलंस? वेडाच आहेस तू, बाजूला बस,
बघ.
तिथेच बस, तिथेच बस.
नाही.
हा घे भात. तू कसं झालं मला सांगशील ना? सावकाश सावकाश. कसं आहे? छान छान. आता सांग, मी पटकन जेवून घेतो म्हणून सांग.
आता मी पटकन जेवून घेतो आणि झोपून जातो.
झोपून पण घेतो. ओके, thank you बाबू, माझं छान आहे बाळ.
लवकर भात खातो आणि झोपून जातो.
हो चालेल चालेल, ओके.
ओके.
आता नाही लगेच नाही झोपायचं, भात संपला कुठे तुझा?
मला खायला जायचं नाही म्हणून
तर दुपारनंतर हा एक माझा ब्लाऊज शिवून झाला. ॲक्च्युली बरेच दिवस कापून, बरेच दिवस म्हणजे दोन तीन दिवस कट करून ठेवलेला, तर फायनली आज त्याला मुहूर्त मिळाला आहे आणि हा माझा असा रेडी झालेला आहे.
सांगितलं होतं ना, मला खायला जायचंय म्हणून.
बॅक हुक आहेत त्याला आणि ही अशी डिझाईन केलेली आहे. हे पॅटर्न ब्लाऊजचा त्या कस्टमरनेच मला दिलेला. लाँग स्लीव्ज आहेत, इथे नॉट करायची होती, पॅटर्नमध्येच तसं होतं डिझाईन त्याचं. आणि फ्रंट पानगळा आहे आणि प्रिन्सेस कट. तर असा हा पूर्ण आज कंप्लीट झाला आहे. अथांगची इथे बडबड चालू आहे. काय बोलतोस आता?
मी मी म्हटलं ना होतं मला शाळेत जायचे म्हणून.
होय.
मी म्हटलं ना मला शाळेत जाय जायचंय नाही म्हणून.
नाही जायचं ना शाळेत, मग काय करतोयस तू आता?
मग अभ्यास नकोय.
नको, मग तू काय करणार आहेस? तू शाळेत नाही जाणार तर तू काय करणार सांग सांग लवकर.
मी इथे बसणार आहे.
इथेच बसून राहणार आहेस? मग तू मोठा नाही होणार आहेस का? तुला शाळेत जायचं कंटाळा का येतो?
मग कंटाळा येतो मला जायचं. मग
पण पहिलं तुला आवडायचं ना शाळेत जायला, मग आता कंटाळा का येतो?
पहिला मी शाळेत जातो, पहिला मला सुट्टी होती,
सुट्टी होती, मग आता शाळा उघडली आहे,
आता नाही.
मग कधी जाशील शाळेत?
उद्या
ए कधी जाशील शाळेत?
उद्या
उद्या जाशील? तुझं उद्या कधी उजडतच नाही.
उद्या मग
उद्याच जाशील? बरं. तर आजचा ब्लॉग हा इतकाच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बोल बाबू,
काय बोलू?
चॅनलला सबस्क्राईब करा
सायनानं सत्यात कला
कला प्लीज कला म्हण कला.
पीस कला.
बाय, उद्या भेटतो शान, तोपर्यंत काळजी घ्या.
बाय. उद्या भेटतो. तो भेटता तोपर्यंत काळजी घ्या.
हां, मी पण काळजी घेतो.
मी पण काळजी घेतो.
बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye.